नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, EPFO पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता PFमधून पेन्शन मिळणे झाले सोपे. तर जाणून घ्या तुम्हाला कसा होईल फायदा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आज आपण EPFO पेन्शनबद्दल माहिती घेणार आहोत. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFOशी संबंधित लोकांसाठी एक मोठी बातमी आहे. तर EPFO आता आपल्या ग्राहकांसाठी पेन्शन पेमेंट पूर्णपणे पोर्टेबल करणार आहे. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सर्व सदस्यांसाठी सरकार केंद्रीकृत पेन्शन पेमेंट प्रणाली सुरू करणार आहे. तर हे बँक आणि स्थान पोर्टेबिलिटी सक्षम करेल आणि भौतिक फॉर्मद्वारे पेमेंट ऑर्डर हस्तांतरित करण्याची आवश्यकता दूर करेल. तर पोर्टल प्रणालीद्वारे पेन्शनधारकांना कोणत्याही बँकेतून आणि कोणत्याही ठिकाणाहून पैसे मिळू शकतात. तर आम्ही तुम्हाला सांगतो की या सुविधा जानेवारी 2025 पासून उपलब्ध होणार आहेत. तर मंडळी, केंद्रीकृत पेमेंट EPFOच्या विद्यमान विकेंद्रित पेन्शन वितरण प्रणालीची जागा घेणार आहे. तर सध्या EPFOच्या प्रत्येक प्रादेशिक कार्यालयाचे फक्त काही बँकांशी स्वतंत्र करार आहेत, जे पेन्शनधारकांना त्या बँकांशी आणि त्या गृह शाखांना जोडतात. तर कर्मचारी पेन्शन योजना 1995च्या सुमारे 7.8 दशलक्ष सदस्यांना या निर्णयात समाविष्ट केले जाणार आहे. तर अलीकडेच EPFOने किचकट प्रक्रिया मोकळी करण्यासाठी सुधारणा योजनेच्या तपशिलांसह बाहेर आले, जे नियमित तक्रारींच्या आधारे डिजिटल तंत्रज्ञानाचा लाभ घेऊन EPFO operation सुधारेल. सुधारणा योजनेनुसार पुढील वर्षापासून लागू केल्या जाणाऱ्या सुधारणानुसार प्रादेशिक कार्यालयांना निवृत्ती वेतन आदेश एका कार्यालयावरून दुसऱ्या कार्यालयात हस्तांतरित करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे पेन्शनधारक कोणत्याही ठिकाणाहून पैसे काढू शकतात. तर कामगार मंत्रालय EPFO 2.01 प्रकल्प राबवण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. विविध सदस्य आणि नियोक्त्यांच्या व्यवहारासाठी प्रक्रिया आणि टर्न अराउंड वेळ सुलभ करणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. तर पेन्शन व्यतिरिक्त भविष्य निर्वाह निधी 67 दशलक्षावरून अधिक पगारदार भारतीयांना सेवानिवृत्तीचे उत्पन्न देखील प्रदान करते. तर काम करणाऱ्या लोकांसाठी हा बहुतेकदा जीवन बचतीचा मुख्य स्रोत आहे. तर EPFOने FY24साठी 8.25% बचत व्याजदर देऊ केला आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.